नमस्ते फ्रेंड्स, कुरकुरीत असा आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल. अशीच खमंग आणि कुरकुरीत अशी पोहा चकली आज आपण बनवतोय. न तुटता, तेलात न पसरता, साहित्याच्या अगदी परफेक्ट प्रमाणासह आजची ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत. फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही चकली बनवून तयार होते. गौराईच्या स्वागतासाठी तुम्ही अशी ही चकली बनवून ठेवू शकता. म्हणूनच आज आपण अगदी झटपट तयार होणारी खमंग आणि कुरकुरीत अशी पोहा चकली बनवतोय. रेसिपी साधी सोपीच आणि विशेष म्हणजे घरातीलच साहित्यामध्ये बनवून तयार होणारी असल्यामुळे तुम्हाला ही नक्कीच आवडणार आहे. एक लाईक व्हिडिओला तुम्ही पण नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. खमंग आणि कुरकुरीत अशी पोहा चकली बनवण्यासाठी इथे मी आपण जे नॉर्मली रेग्युलरचे पोहे बनवतो नाश्त्यासाठी तर तेच पोहे इथे मी वापरलेले आहेत. पोहे स्वच्छ असे चाळून गाळून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी एक वाटी भाजलेलं जे डाळवं असतं ना तर ते डाळवं इथे घेतलेलं आहे. दोन्ही आपल्याला एक एक वाटी असंच घ्यायचं आहे. तुमच्या घरातील कोणतीही एक वाटी फिक्स करा आणि त्याच वाटीने इथे साहित्यांचं प्रमाण मोजायचं आहे. आता हे जे पोहे आहेत ना, आपल्याला मिक्सरमध्ये याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे शक्य तितकी. मिक्सरमध्ये शक्य तेवढी बारीक पावडर केल्यानंतर अगदी बारीक झिरो नंबरची जी चाळण असते त्या चाळणीने आपल्याला ही पोह्याची पावडर चाळून घ्यायची आहे. चाळणीवरती जाडसर असे कण उरलेले पुन्हा मिक्सरच्या भांड्यामधून बारीक फिरवून घ्यावेत. चकलीमध्ये असे पोहे घातल्यामुळे अगदी मस्त खमंग आणि खुसखुशीत अशी चकली बनवून तयार होते. आता ही पोहा पावडर छान अशी चाळून झाल्यानंतर जे आपण डाळवं घेतलं होतं एक वाटी तर ते डाळवंसुद्धा मिक्सरमध्ये शक्य तेवढी याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे आणि पुन्हा झिरो नंबरच्या चाळणीने आपल्याला ही पावडर चाळून घ्यायची आहे. डाळवं छान असं चाळून घेतल्यानंतर यामध्ये आपण ज्या वाटीने सुरुवातीला पोहा आणि डाळ मोजली त्याच वाटीने यामध्ये दोन वाट्या तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता हे तांदळाचं पीठ नेहमी आपण जी घरात तांदळाची भाकरी बनवतो तर तेच पीठ इथे मी वापरलेलं आहे. म्हणजे तांदूळ धुवून घरातच फॅनखाली सुकवायचे आणि गिरणीमधून दळून आणायचे, अशा पद्धतीने आपल्याला तांदळाचं पीठ तयार मिळतं. आता त्यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे तिखट असं घालायचं आहे मिरची पावडर. त्यानंतर ओवा आणि जिरे घालायचे आहेत. ओवा असे हातावरती शक्यतो कुस्करून घालायचे म्हणजे त्याचा फ्लेवर जो आहे तो आणखीनच उतरतो. एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घातल्यानंतर यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहेत. एक ते दीड चमचा मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. दोन ते तीन चमचे हलकं गरम केलेलं असं तेल घालायचं आहे. खूप जास्त कडकडीतही तेल मी इथे गरम केलेलं नाहीये. असं खूप जास्त कडकडीत जर का मोहन घातलं ना तेलाचं तर शक्यतो ह्या चकल्या ज्या आहेत ना त्या तेलकट होण्याची शक्यता असते, म्हणजे तेल शोषून घेतात. त्यामुळे काय करायचं की हलकं असं कोमट तेल आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे आणि सगळंच आपल्याला हे जे पदार्थ आहेत ना ते कोरडे असेच मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे यामध्ये जर का पाणी घातलं तर मीठ वगैरे जे आहे ना तर ते एका बाजूलाच राहतं आणि सगळे जिन्नस असे एकत्र होत नाहीत.
म्हणून शक्यतो कोरडेच आपल्याला हे सर्वच मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये अगदी कडक गरम पाणी केलेलं घालायचं आहे. म्हणजे तांदळाचं पीठ आणि पोहा जे आहे ना ते मस्त असं फुललं जातं आणि पीठ आपलं छान मऊसूत इथे भिजून तयार होतं. पिठामध्ये असं पाणी घालताना शक्यतो काय करायचं की चमच्याने असं हे पीठ खालीवर करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजे काय होतं ना की सगळीकडे एकसारखं हे पाणी असं पसरलं जातं आणि पीठ देखील छान फुलण्यास मदत होते. शक्यतो असं हे पीठ मिक्स करत असताना चमच्याचा किंवा कलथ्याचा वापर करा, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. असं केल्यामुळे भरपूर पाणी या पिठामध्ये जाऊन बसतं आणि आपलं पीठ जे आहे ना ते अगदी छान असं फुलून तयार होतं. तर खूप जास्तही पाणी घालायचं नाही, बरोबर अडीच ते तीन वाट्या इथे टोटली पाणी सुरुवातीपासून मला लागलेलं आहे. तरीसुद्धा पाण्याचं प्रमाण तांदळाच्या क्वालिटीवर ठरणार आहे. तांदळाचं पीठ जर का जुनं असेल किंवा नवीन असेल तर त्या पद्धतीने इथे पाणी लागणार आहे. म्हणूनच खूप जास्त पाणी सुरुवातीलाच एकदम घालायचं नाही, लागेल तसं अगदी थोडं थोडंसं पाणी आपल्याला ह्या पिठामध्ये ॲड करत जायचं आहे आणि हाताला सहन होईल या पद्धतीने हे पीठ असं मळून मळून घ्यायचंय. शक्य तितकं बारीक आपल्याला हे पीठ जे आहे ना ते रगडून रगडून असं मळून मळून घ्यायचंय. जितकं आपण हे पीठ मळून घेऊ तितक्याच आपल्या ह्या चकल्या ज्या आहेत ना ते मऊसूत आणि तुकडे न पडता बनवून तयार होणार आहेत. पीठ मळत असताना लागेल तितकं आपल्याला पाणी यामध्ये ॲड करत जायचं आहे आणि हे पीठ मळताना शक्यतो नंतर कोमट पाण्याचाच वापर करावा, थंड पाण्याचा वापर करू नये. या सर्वच अशा छोट्या मोठ्या टिप्स लक्षात घेऊनच आपल्याला इथे पीठ तयार करायचं आहे चकलीचं, कारण चकली कशी बनवून तयार होणार आहे हे पूर्णपणे पिठावर अवलंबून आहे. म्हणूनच सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्यांचं अगदी परफेक्ट प्रमाण घ्या. आता इथे पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे मी चकली सोऱ्या घेतलेला आहे आणि चकली सोऱ्याच्या ही जी चाती असते ना चकली बनवायची, तर याची करकरीत आणि अशी प्लेन बाजू जी असते ना, तर करकरीत जी बाजू आहे ना तर ती आपल्याला खालच्या दिशेने करायची आहे आणि प्लेन बाजू जी आहे ती आतल्या बाजूने करायची आहे. असं केल्यामुळे अगदी काटेरी अशी चकली आपली बनवून तयार होते. तर ही टिप सुद्धा चकली बनवण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. पूर्णपणे इथे मी चकली साचा असा सेट करून घेते. नंतर त्यामध्ये आपल्याला मावेल तितकं पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. याच पद्धतीने साचा इथे भरून घेतल्यानंतर उरलेलं जे पीठ आहे ना आपल्या ताटामधलं, तर ते पुन्हा झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते पीठ हवेने सुकणार नाही किंवा कडक होणार नाही. लगेचच चकल्याही करायला घेऊयात. त्यासाठी इथे मी पोळपाटावरती या चकल्या करायला घेत आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशा अगदी तुकडे न पडता चकल्या इथे बनवून तयार होत आहेत. तर त्यासाठी सांगितल्याप्रमाणे पीठ अगदी मऊसूत भिजवून घ्या. गरम पाणी घ्या सुरुवातीला. गरम पाण्यामध्ये पीठ अगदी दहा ते पंधरा मिनिटं असंच बाजूला ठेवून द्यायचं आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला हाताला सहन होईल याच पद्धतीने हे पीठ पूर्णपणे अगदी मऊसूत अगदी रगडून रगडून हे पीठ मळवून घ्यायचं आहे. म्हणजे इथे चकल्या आपल्या मस्त अगदी बनवून तयार होतात. भाजणी न तयार करता अगदी इन्स्टंट अशी ही चकली बनवून तयार होते. फटाफट अगदी ज्या वेळेला चकली खाण्याची इच्छा होते किंवा स्नॅक्स म्हणून डब्यामध्ये जर का खाऊ बनवून ठेवायचा आहे तर ही अगदी सोपी आयडिया आहे आणि या पद्धतीने अगदी मस्त झटपट अशा या कुरकुरीत खमंग खुसखुशीत अशा या चकल्या बनवून तयार होतात. ठरवलं तर अगदी फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्येच हे चकल्या बनवून तयार होतात. सेम पद्धतीने इथे मी काही चकल्या बनवूनच घेते.
आकार आणि रंग तर पहा काय मस्त असा आलेला आहे चकलीला, परफेक्ट. आता अशा सात ते आठ चकल्या इथे मी तयार करून घेतल्यानंतर लगेचच इथे गॅसवरती मी एक जाड तळाची अशी कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आता चकल्यांचं पीठ तयार करणं जितकं महत्त्वाचं आहे ना तितकंच ह्या चकल्या देखील तळणीचं कामसुद्धा अगदी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे या टिपसुद्धा अगदी महत्त्वाच्या आहेत. आता तेल गरम करून घेताना मध्यम तेल गरम करून घ्यायचं, खूप जास्त कडकडीतही अगदी धूर निघूस तर आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं नाही. आता तेल अगदी मध्यम गरम झाल्यानंतर यामध्ये उलटण्याच्या मदतीने आपल्याला ह्या ज्या चकल्या आहेत ना त्या हळूवार पद्धतीने या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. चकल्या सोडल्यानंतर गॅसची फ्लेम अतिशय स्लोच असावी. स्लो ते मीडियम तुम्ही करू शकता, पण शक्यतो स्लो गॅसवरतीच या चकल्या तळायचा प्रयत्न करायचा आहे. कारण जर का फास्ट गॅसवर या चकल्या तळल्या ना तर आतमध्ये ह्या मऊ राहतील आणि बाहेरून अशा करपून जातील. त्यामुळे चकल्या तळण्याची ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. चकल्या सोडल्यानंतर सात ते आठ मिनिटांमध्ये ज्या वेळेला चकल्यांवरचा फेस कमी होतो ना त्याच वेळेला या चकल्यांची बाजू बदलून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला ह्या चकल्या मस्त अशा खमंग तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, ही स्टेप मात्र लक्षात ठेवायची आहे. अगदीच हलक्या हाताने चकल्यांची बाजू पलटून घ्यायची आहे याच पद्धतीने. तळणीसाठीच्या या सर्व सांगितलेल्या स्टेप तुम्ही नक्कीच फॉलो कराल आणि याच पद्धतीने इथे सर्व चकल्या तळून घ्यायच्या आहेत. रंगही खूप जास्त बदलू द्यायचा नाही. हलक्या तांबूस रंगावरती आल्यानंतर आपल्याला ह्या चकल्या काढून घ्यायच्या आहेत तेलाच्या बाहेर, कारण यांची कुकिंग प्रोसेस तेल गरम असल्यामुळे चालूच राहते आणि नंतर सुद्धा चकल्यांचा रंग बदलू शकतो. म्हणूनच या चकल्या तेलामधून काढून घ्यायच्या आहेत लगेच. दुसऱ्या बाजूला सुद्धा फेस कमी झाल्यानंतर आपण ह्या चकल्या कढईमधून बाहेर काढतोय. झाऱ्याच्या मदतीने संपूर्णपणे तेल यांचं निथळवून घ्यायचं आहे, जेणेकरून चकल्या तेलकट होणार नाही. सेम पद्धतीने इथे मी सर्वच चकल्या बनवून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता चकल्या तयार झाल्यानंतर अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत किंवा तेल वगैरे शोषलेलं नाही आहे, तुकडे पडलेले नाही आहेत. मस्त अशी खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी आपली चकली इथे बनवून तयार झालेली आहे. फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्येच फक्त एक वाटी पोह्यापासून आपण ही चकली आजची बनवलेली आहे. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.